आज आपण करणार आहोत मेदू वडा. त्यासाठी मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायची चांगली आणि एक पाच सहा तास आपण भिजत ठेवायची. तुम्ही रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल, सकाळ नाश्त्यासाठी करू शकता. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचे आहेत वडे, जास्त कमी त्याप्रमाणे उडीद डाळ घ्यायची. मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक पाच सहा तास मी भिजत ठेवलेली आहे. आता त्यातलं सगळं पाणी काढून घेऊया. आता हे सगळं पाणी आपण काढून घेऊया. एका चाळणीमध्ये डाळ सगळी काढून घेऊ. पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. आता छोट्या भांड्यामध्ये आपण मिक्सरमध्ये आपण हे वाटून घेऊया. पाणी न घालता आपण वाटायचं आहे. पाणी न घालता आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. जर पाणी लागलं तर थोडंसं एक दोन चमचा पाणी घालायचं आणि ही ब उडीद डाळ सगळे आपण वाटून घेऊया. पीठ आपलं तयार आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता मीठ मिक्स करूया. हे आता चमच्याने हलवून घ्यायचं किंवा हाताने हलवलं तरी चालतं. एक पाच सात मिनटं तरी हलवायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये हलकं पीठ होतं. आपण हलवल्यानंतर, मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये हवा भरते आणि वडे मग कसे मौसूद लुसलुशीत होतात. तर आपण याच्यामध्ये आलं, कोथिंबीर मिक्स करूया आणि कढीपत्ता आहे मी घातला आहे. तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची किंवा ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. तुम्हाला पा आवडत असलं तर बारीक चिरून कांदा पण घालतात. आता हे पीठ आपलं तयार झालं आहे की नाही ते कसं बघायचं, थोडंसं पीठ घ्यायचं, पाण्यामध्ये टाकायचं असं, ते पाण्यावर तरंगलं की आपलं पीठ पीठ तयार आहे समजायचं. आणि नंतर मग आपण वडे करायला घ्यायचं. जर आपला वडा तयार होत नसेल, पीठ जर पातळ झालं असलं तर काय करायचं, मी एक चमचा रवा, बारीक रवा घालत आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असलं तर तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ घाला.
म्हणजे काय होतंय, पीठ जर आपलं पातळ झालं असलं तर ते जरा घट्ट व्हायला मदत होते. रवा पाणी शोषून घेतो ना, आणि मग वडे व्यवस्थित आपल्याला गोल करता येतात. आता हे आपलं पीठ तयार आहे. आता आपण सांबार करूया. ही छोटी एक वाटी डाळ घेतलेली आहे, तूर डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि शेवग्याची शेंग आणि दुधी भोपळा, दुधी भोपळ्याचे तुकडे घातलेले, थोडीशी हळद घातलेले. आता हे कुकरमध्ये घालून आपण ही डाळ शिजवून घेऊया. तर मग या डाळ शिजलेली आहे आपली. आता आपण सांबार करूया. तेल घातलेले, राई जिरं घालूया. राई तडतडल्यानंतर कढीपत्ता, थोडासा कांदा फोडणीमध्ये, टोमॅटो हे परतून घेऊया. कांदा टोमॅटो थोडा घालूया. शिजताना आपण कांदा घातलेला आहे. आता घरी केलेला सांबार मसाला आहे तो एक चमचा घालूया. लाल तिखट, थोडासा हिंग. आता ही शिजलेली डाळ आपण मिक्स करूया. पाणी घालायच्या आधी आपण सांबार मसाला घालूया. आणखीन एक थोडा सांबार मसाला घातलेला आहे. तुमच्या घरामध्ये कोणता असेल तो तुम्ही घालू शकता. गरम पाणी आपण घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. तुम्हाला कितपत घट्ट पातळ सांबार हवंय त्याप्रमाणे पा पाणी घालायचं. थोडासा गूळ घालूया. सांबारमध्ये गूळ घातला ना चव चांगली येते. मीठ. आता सांबारला एक उकळी आणून द्यायची. आपल्याला किती घट्ट पातळ हवंय त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं. चिंचेचा कोळ तो आपण घालूया. आता एक उकळी आणून देऊ आणि आपलं आपलं सांबार तयार आहे. आता आपण वडे करून घेऊया.
आता आपण वडे करायला सुरुवात करूया.
त्यासाठी काय करायचं, तेल तापले का नाही ते आधी बघून घ्यायचं.
तेल तापत ठेवलेले, तेल तापले का बघूया आपण.
तेल व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे. वड्यामध्ये तेल शोषलं जातं जास्त, म्हणून तेल व्यवस्थित तापलं पाहिजे.
पीठ टाकलं की लगेच वरती आलं पाहिजे, म्हणजे असं तेल तापलं पाहिजे आपलं. तेल चांगलं तापून घ्यायचं, नंतर त्यामध्ये वडे सोडायचे. आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, हात ओला करायचा. तुम्ही नवीन शिकत असाल तर सुरुवातीला छोटे छोटेच वडे करा.
हे बघा, असं छोटा हातावर गोळा घ्यायचा, नंतर हे अंगठा असा दाबायचा आणि असं सोडायचा.
पुन्हा दरवेळेस आपण हात ओला करूनच घ्यायचं पीठ. अंगठा दाबायचा. तेल तापल्यानंतर थोडा गॅस कमी करायचा आणि खरपूस वडे भाजून घे, तळून घ्यायचे. हे कलर किती मस्त आलेला आहे. आणि बुडबुडे कमी होईपर्यंत आपण तळून घ्यायचे.
ते बघा आपले वडे तयार आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.